किनारा खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती स्वागत आहे. चला, जाता जाता आपण दत्त मंदिरात दर्शन घेऊन जाऊ. या ताई दादांना मित्र, दत्त मंदिर दर्शन घ्या सर्वांनी. खूप खूप धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दर्शन घ्या सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दत्ताचं दर्शन घ्या सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. घ्या दर्शन पटपट लवकर. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सर्वांनी दत्त दर्शन घेतलं का ताई दादांनो मित्रांनो? परत एकदा घ्या, परत एकदा घ्या दत्त दर्शन ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. पादुका दर्शन आहे ते दादा ताई दादांनो मित्रांनो, पादुका दर्शन आहे. त्यानंतर हे घ्या दत्त दर्शन, डायरेक्ट मंदिरातून दत्त दर्शन आहे. ताई दादांनो खूप खूप धन्यवाद. डायरेक्ट लाईव्ह दर्शन आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. हा आहे मंदिर परिसर सर्व. पहा ताई दादांनो मित्रांनो, मंदिराचे काम चालू आहे थोडे. हा पहा मंदिर परिसर ताई दादांनो. चला घ्या दर्शन ताई दादांनो मित्रांनो, दत्ताचं दर्शन घ्या. चला ताई दादांनो दर्शन घ्या लवकर पट पट. खूप खूप धन्यवाद. हे बघा मित्रांनो, दत्त मंदिर आहे. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. आता आपण इथून दर्शन घेऊन आलो ताई दादांनो मित्रांनो. हे पहा दत्त मंदिर आहे. आपण आता इथून दर्शन घेऊन आलो, डायरेक्ट दर्शन घेऊन आलेलो आहे आपण इथून आता. श्री गुरुदेव दत्ता, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा पहा एन एच फोर हायवे ताई दादांनो मित्रांनो. आता आपण आलो आहे एन एच फोर हायवेला. हा पहा ताई दादांनो एन एच फोर हायवे. आता आपण आलो आहे एन एच फोर हायवेला ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय सर्वांना.
झाला का चहा पाणी सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा कसे सकाळचे वातावरण आहे. खूप खूप धन्यवाद. हा एन एच फोर हायवे आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा कसा हायवे आहे कसं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
त्यांना चमचा नाही किंवा
राहू दे, नसू दे, चमचा राहू दे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. थोडी खिचडी घेतलेली आहे, उपवास आहे आज.
आपला तीन चाय.
पहा पेट्रोल पंप ताई दादांनो मित्रांनो, आज उपवास असल्यामुळे खिचडी घेतलेली आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा पहा सुंदर असा रम्य परिसर कसा वाटतो आपण कमेंटमध्ये सांगा ताई दादांनो मित्रांनो. हा पहा पेट्रोल पंप. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. पहा सुंदर असा रम्य परिसर सकाळ सकाळी. पहा कसा रम्य परिसर आहे, सकाळ सकाळी मन शुद्ध होतं ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. पहा कसा रम्य परिसर आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. दिव्यांशी ताई जय शिवराय, जय शिवराय ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई, जय शिवराय. दिव्यांशी ताई म्हणत आहेत हाय दादा नमस्कार, शुभ सकाळ, जय शिवराय ताई, तुम्हाला पण जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. काय चाललंय दादा? दिव्यानी ताई लाईव्ह घ्यायची चाललेली आहे आणि त्याबरोबरच आता मी ड्युटीवरती चाललेलो आहे. म्हटलं जाता जाता लाईव्ह घ्यावी ताई. माझे आता दोन्ही टाइम फिक्स झालेले आहेत ताई जवळजवळ. जाताना लाईव्ह आणि येताना लाईव्ह, चालता बोलता लाईव्ह. सकाळी आणि संध्याकाळी चालता बोलता लाईव्ह असते म्हणजे ड्युटीवर जाताना आणि ड्युटीवर येताना. आपला टाइमपास पण होतो, आपली लाईव्ह पण होते, दोन्ही कामं होतात. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो माझ्या लाईव्ह वरती येताना आणि जाताना. हो, दोन्ही टाइम लाईव्ह होते माझी, अर्धा अर्धा तास का होईना होते. येताना म्हणजे संध्याकाळी सहा वाजता. खूप खूप धन्यवाद. हा पा एन एच फोरचं काम चालू आहे ताई दादांनो मित्रांनो. हो ताई, पायी निघालो आहे आता मी. गाडी एवढ्या लाईव्ह साठी गाडी बंद केलेली आहे. म्हटलं आपलं टाइमपास पण होतं आणि लाईव्ह पण होते आपले. चालत गेल्याला खूप छान, दोन्ही कामं होतात ना आपले, लाईव्ह पण होते आणि पायपीट पण होते सकाळ सकाळी.
दोन्ही कामं होतात आपली. हो ना, सकाळ सकाळी आपलं हे पण होतं, चालण्याचं काम पण होतं, आपले लाईव्ह पण होते, कामावर जायचं पण होतं. आज अमावस्या आहे त्यामुळे एवढी गर्दी आहे. आज अमावस्या असल्यामुळे एवढं जास्त गर्दी झालेली आहे. लोक हार तुऱ्यासाठी लिंबू मिरची. खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो. हे पहा एन एच फोर हायवे. हो, सकाळ सकाळी वातावरण पण फ्रेश असतं. आपलं दिवसभर पण मन प्रसन्न राहतं. दिवसभर आपलं मन प्रसन्न राहतं आणि फ्रेश वातावरण राहतं. आणि दोन्ही टाइमला आपलं मॉर्निंग वॉक होत झाल्यागत होतं. खूप खूप धन्यवाद ताई. तुमचा चहा झाला का? दिव्याने ताई चहा नाश्ता झाला का? का आज उपवास आहे ताई? शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सकाळ सकाळी गाड्या भरपूर आहेत दादा. हो, सकाळपेक्षा संध्या संध्याकाळी जास्त असतात ताई. संध्याकाळी सहा ते दहा पर्यंत गाड्या भरपूर असतात, तरी आता कमी आहेत. आता कमी आहेत, संध्याकाळी भरपूर असतात. आणि हायवेचं आता काम चालू आहे, हे पहा हायवेचं काम चालू आहे. चार पदरीचं आता सहा पदरी होणार आहे. हायवेचं काम चालू आहे ताई, चार पदरीचं सहा पदरी होणार आहे. त्यामुळं आणखीन ट्रॅफिक वाढणार आहे.
रामदास दादा जय शिवराय, जय शिवराय रामदास दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपले स्वागत आहे रामदास दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही काल म्हणाले मुंबईचे असू शकत नाही, कारण दोन मुलं मुंबई महानगर इंजिनियर आहेत, मी शेतकरी आहे, पण माझं गाव खेडेगाव पाचशे पंचावन्न किलोमीटर आहे. शुभ सकाळ दादा, जय शिवराय. बरोबर आहे दादा, मी कसं ओळखलं सांगा? मी फक्त तुमच्या कमेंटवरनं ओळखलं दादा, मी फक्त तुमच्या कमेंटवरनं ओळखलं की तुम्ही प्रॉपर मुंबईचे नाहीत. खूप खूप धन्यवाद रामदास दादा. एका फक्त तुमच्या कमेंटवरनं मी ओळखलं की तुम्ही प्रॉपर मुंबईचे नाही, एकाच कमेंटवरनं. अजून इथंच हो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. कामाला कुठे जातात दादा? ताई कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये ताई. रामदास दादा नमस्कार, शुभ सकाळ म्हणत आहे दिव्यानी ताई. रामदास दादा, रामदास दादा तुम्हाला दिव्यानी ताई शुभ सकाळ म्हणत आहेत, नमस्कार करत आहेत. रामदास दादा झाले का तुमचे चहा पाणी रामदास दादा? हे पहा एन एच फोरचे हायवेचे काम चालू आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. हे पहा, हायवे काम चालू आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बिस्किट आहे, बिस्किट आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
रामदास दादा जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चहा झाला, आंबा बागेत आहे, काढाय आंबे काढायचे काम चालू आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चालेल चालेल दादा, आंबे काढून घ्या. आता पावसाचे वातावरण झालेले आहे, आंबे काढून घ्या. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा. काढून घ्या आंबे, आम्हाला पण थोडेफार पाठवा आंबे, खाण्यापुरते आंबे पाठवा आम्हाला पण दादा. रामदास दादा खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आता थोड्या वेळानं चालू करतो, एक पाच मिनिटांना दादानं. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त. आता बंद करतो दादानं थोडा वेळ.